महाराजांनी आपली तलवार उचलली ती आपल्या धर्मावर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात, तसेच राष्ट्राचे संरक्षण करण्यासाठी. महाराजांचे चारही बाजूनी शत्रू होते. एकाच वेळी महाराज कितीतरी शत्रूंशी लढत होते. कितीतरी परकीयांशी लढण्यासाठी त्यांनी आपल्या स्वराज्यातील मावळ्यांना तरबेज केले होते. जो तुम्हाला धर्म बदलायला सांगेल त्याची मुंडकी छाटा. जो तुमच्या देवाच्या मंदिरावर हल्ले करतील त्यांचे तुम्ही हात कलम करा. जे तुमच्या मायभूमीवर पाऊल टाकतील व लोकांवर अन्याय करतील त्यांचे पाय काढा. जे तुमच्या आया बहिणींवर वाईट नजर टाकतील त्यांचे डोळे काढा. अशी महाराजांनी आपल्या स्वराज्यातील माणसांना ताकीद दिली होती. ही राष्ट्रभक्ती आणि धर्मभक्ती होती. त्यासाठी स्वराज्यातील प्रत्येक माणूस आपला प्राण तळहातावर ठेवून स्वराज्याचे रक्षण करत होता. महाराजांच्या धर्मनिष्ठेचा एक प्रसंग आज आपण पाहणार आहोत. त्यांच्या चारित्र्याला तशी राष्ट्रप्रेम व धर्मनिष्ठेची झालर लावलेली आहे. स्वराज्यात नुसते मोगलच परप्रांतीय नव्हते जे धर्मांतर करायला सांगत होते. त्यांच्यासारखे पोर्तुगीज लोकही आपल्या माणसांचे धर्म बदलून त्यांना धर्म स्वीकारायला लावत होते. धर्मावर अन्याय केल्यावर त्याला कोणती शिक्षा द्यायची त्यावेळी महाराज फार हुशारीने त्याचा पर्याय शोधून काढायचे. या उदाहरणाचे वर्णन समकालीन लोकांनी आपल्या लिखाणात केलेले आहे. महाराज नुकतेच आग्र्याहून सुखरूप सुटले होते. तसं मृत्यूच्या जबड्यातूनच महाराज निसटले असं म्हणावं लागेल, कारण अतिशय क्रूर बादशहाच्या तावडीत महाराज होते. औरंग औरंगजेब असा क्रूर बादशाह होता की त्याने सत्तेसाठी स्वतःच्या भावाला व मुलाला देखील सोडले नाही. बहिणींना त्याने कैदीत ठेवले होते. तर मग हिंदुस्थान काबीज करण्याच्या मनसुब्याने आलेला तो दख्खनच्या राजाला असा कसा सोडेल बरं? पण आग्र्यातच असताना महाराजांनी त्याची चाल ओळखली व युक्तीने व मोठ्या शिताफीने शिताफीने आपली आग्र्याहून सुटका करून घेतली. हा महाराजांच्या आयुष्यातला विना लढाईचा फार मोठा विजय होता. तसं महाराजांची तब्येत त्या दरम्यान थोडी बिघडलेलीच होती. पण त्यांना समजलं सावंतवाडी व गोव्यात पोर्तुगीज लोक धर्म धर्म बदलण्यास बळजबरी करतायत. त्यावेळी महाराजांनी आदिलशाहीशी तात्पुरता एक तह केला, कारण त्यांना कोकण व को गोव्याकडे जाऊन पोर्तुगीजांचा बंदोबस्त करायचा होता. महाराजांना समाचार कळला होता की सावंतवाडीचे लोक येथे कर देतो म्हणून सांगतात व वसूल करायला गेले की कर देण्याऐवजी गोव्यात पळून जात आहेत व तेथे पोर्तुगीज लोक त्यांना आश्रय देत आहेत. तसं महाराज लगबगीने बारदेसमध्ये आले. तसं गोवा तीन भागात विभागले आहे. पहिला भाग हा बारदेसमधले मधला भाग बेट हे तीसवाडी व खालचा भाग तो म्हणजे साष्टी. तसं तीसवाडी भागात गोव्याचा व्हाईसराय होता. त्यावेळी गोव्यात एक नवीन व्हाईसराय आला होता. त्याने गोव्यात एक हुकूम काढला होता की तो हुकूम असा होता की येथे फक्त रोमन कॅथलिक लोक राहतील. म्हणजे थोडक्यात असे की मराठी माणसांना तुमची प्रॉपर्टी इस्टेट वाचवायची असेल तर तुम्हाला रोमन कॅथलिक व्हावे लागेल आणि तुम्हाला धर्म वाचवायचा असेल तर तुमची इस्टेट सोडून गोव्यातून तुम्हाला निघून कायमचं जावं लागेल, असा हुकूम त्याने काढला होता. लोक हवालदिल झाले होते. आधीच दोन तीन हजार लोकांनी धर्मांतर केले होते. बाकीचे लोक घाबरलेले होते. आता काय करायचे याच्या त्यावेळेस सुदैवाने महाराज त्यावेळी बारदेसमध्ये आले. तेव्हा सर्वजण महाराजांना भेटायला गेले. त्यांनी सर्व प्रकार महाराजांना सांगितला. महाराज, गोव्यात अत्याचार चालू आहे, एक नवीन हुकूम काढलाय, इथल्या तुमच्या इस्टेटी टाकून निघून जा आणि वाचवायच्या असतील तर धर्म स्वीकारा. तसं महाराजांनी आदेश दिला, तिथल्या सरहद्दीतील गावच्या गावे इथे माझ्यासमोर हजर करा. तसं दीड हजार लोक महाराजांपुढे उभे झाले. त्यात मुले, बायका सर्वच जण होते. त्यातले चार पादरी लोक होते. तेव्हा महाराजांना सांगण्यात आलं, गोव्यात जो हुकूम काढला त्यात हे चारही पादरी सामील होते. तसं महाराजांपुढे त्या पादरी लोकांना हजर केलं. महाराज म्हणाले, त्यांना विचारा, तुम्ही आता आमच्या भूमीवर उभे आहात, आमचा धर्म स्वीकारताल का? लोकांनी तसं त्या पादऱ्यांना विचारलं. तसं ते पादरी म्हणाले, आम्ही नाही स्वीकारणार तुमचा धर्म. तसं महाराज म्हणाले, ते नाही म्हणतायत ना, तर मग त्या चार पादऱ्यांची मस्तकं उडवा आणि द्या गोव्यात फेकून त्या व्हाईसरायच्या पुढे. तसं त्या पादऱ्यांची मुंडकी छाटण्यात आली व व्हाईसराय पुढे ठेवली गेली. त्याने चार मुंडकी पाहिली. तसं त्याने लगेचच तो हुकूम मागे घेतला. महाराजांनी ही तात तत्परता ठेवली नसती तर ते हे असे हुकूम स्वराज्यात बळावले असते. एवढेच नाही तर सगळीकडे हिंदू धर्म सोडून बाकीचे सर्व धर्म लोक लोक स्वराज्यात दिसले असते. महाराजांना केवळ पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलं. आजच्याच दिवशी म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला महारा ऐंशीला महाराज आपल्यातून निघून गेले. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.